मुंब्रा येथे ट्रेनमधून ट्रॅकवर पडून पाच प्रवाशांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथून एका मोठ्या आणि विचित्र अपघाताचे वृत्त समोर आले आहे. मुंब्रा रेल्वे स्टेशन दरम्यान प्रवासी धावत्या ट्रेनमधून बाहेर पडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाल्याचे समजते. मध्य रेल्वेची लोकल आणि पुष्पक एक्सप्रेस एकमेकांना जोरदार घासल्यामुळे ही भयंकर घटना घडल्याचे सांगितले जात आहे. लोकल आणि एक्सप्रेसमधून दहा ते बारा प्रवासी खाली पडले. यापैकी पाच प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार मुंब्रा रेल्वे स्टेशन दरम्यान ही घटना घडली आहे. एक्सप्रेसमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे अनेक प्रवासी दरवाजाला लटकले होते. मध्य रेल्वेची लोकल आणि पुष्पक एक्सप्रेस एकमेकांना जोरदार घासल्यामुळे ही भयंकर घटना घडली आहे. लोकलच्या दारात उभे असणारे आठ ते दहा प्रवासी धावत्या ट्रेनमधून ट्रॅकवर पडले. या दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू झालाय. ही दुर्घटना सोमवारी सकाळी नऊ वाजण्याच्या दरम्यान दिवा ते मुंब्रा रेल्वे स्टेशन दरम्यान घडली आहे. गर्दीच्या वेळेस घडलेल्या या भयंकर घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून रेल्वेने या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. मध्य रेल्वे प्रशासनाने या अपघातासंदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. लोकल ट्रेन आणि एक्सप्रेस घासली गेली. कल्याणहून मुंबईसाठी निघालेले आठ वाजून छत्तीस मिनिटाला लोकल दिवा ते मुंब्रा स्थानकादरम्यान दुसऱ्या पटरीवर धावणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला घासली गेली. यामुळे ही दुर्घटना घडली. मिळालेल्या आकडेवारीनुसार मध्य रेल्वेमध्ये ठाणे, डोंबिवली आणि कल्याण या मार्गावर गेल्या पंधरा महिन्यात धावत्या रेल्वेतून पडून दोनशे बहात्तर जणांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान धावत्या रेल्वेतून पडणे, रूल ओलांडणे तसेच गर्दीमुळे पडणे या कारणामुळे प्रवाशांचा मृत्यू होतोय. मागील काही महिन्यांमध्ये अनेक लोकांचा अशा प्रकारे लोकल ट्रेनमधून पडून मृत्यू झालाय. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सतीश पाटील, मुलुंड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.